मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना परभणी महानगरपालिकेच्या वतीनं प्रमाणपत्र वाटप करण्यात आलंय. सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त परभणी शहरातील बी रघुनाथ सभागृहात परभणी महापालिकेच्या वतीनं आयोजित एका कार्यक्रमात प्रधानमंत्री आवास योजनेतील ज्यांची घरे पूर्ण झाली आहेत अशा लाभार्थ्यांना प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. यावेळी परभणी शहरातील तब्बल सोळाशे साठ लाभार्थी आहेत, त्यापैकी सत्तावीस लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आलंय. याप्रसंगी मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, अतिरिक्त आयुक्त मिनीनाथ दंडवते, शहर अभियंता वसीम पठाण, अ ब क प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त आदी उपस्थित होते.
प्रधानमंत्री आवास योजना या केंद्र सरकारच्या फ्लॅगशिप कार्यक्रमाच्या अंतर्गत आज प्रधानमंत्री महोदयांनी ओरिसामधून जवळपास चार लाख नागरिकांना घर वितरण करणं याच्या बाबतीमध्ये फार मोठी महत्त्वाकांक्षी घोषणा केली आणि आतापर्यंत जी घरं पूर्ण झालेली आहेत आणि जी वितरित झालेली आहेत अशा लाभार्थ्यांना गृहप्रवेशाचा हा आजचा एक कार्यक्रम होता. त्याला अनुषंगून परभणी शहर महापालिका यांनी सोळाशे सहा जे पूर्ण घरं झालेले आहेत अशा लाभार्थ्यांना प्राथमिक स्वरूपामध्ये आज गृहप्रवेशासाठीचं एक प्रमाणपत्र आपण दिले. यापुढेही आणखी काही योजना आहेत किंवा या योजनेमधली अशी काही घरं आहेत की जी अद्याप पूर्ण झालेली नाही. या माध्यमातून आम्ही त्यांनाही विनंती करतो की त्यांनी तात्काळ ती पूर्ण करून घ्यावी, जेणेकरून सदर योजना ही एक चांगल्या प्रकारे आणि यशस्वी पद्धतीनं ती आपल्याला पूर्ण करता येईल. त्याचबरोबर आज.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.